माहूर गडनिवासी रेणुका मातेचा जोगवा अनादी निर्गुण. अनादी निर्गुणी निर्गुण प्रगटलीभवानी. अह महिषासुर मर्दनी मर्दना लागुनी. त्रिविध तापाची तापाची कराया झळणी. त्रिविध तापाची तापाची कराया झाळणी. भक्ता लागी तू लागी तू पावसी निर्वाणी. ऐसा जोगवा मागेन ऐसा जोगवा दूत सोडीन सोडीन माळ मी घालीन. हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन. भेद रहित रहित वारीस जाईन. पूर्ण बोधाची बोधाची घेईन मी परडी. आशा तृष्णेचा तृष्णेचा पाडीन मी दरडी. मन विकार विकार करीन कुरवंडी. विवेक रसाची रसाची करीन मी दुरडी. नवविध भक्ताचा भक्ताचा करुणिया नवरात्रा. पोटी मागेन मागेन ज्ञानरूपी पुत्र. जाऊन सद्भावे सद्भाव अंतरीच्या मित्रा. दंभ संसारा संसारा मारिला कुपात्रा. आता साजनी साजनी झाले मी निसंग. विकल्प नवऱ्याचा नवऱ्याचा तोडियला संग. काम क्रोधादी क्रोधादी झोडियले अंग. केला मोकळा मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगवा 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 मागीन. ऐसा जोगवा जोगवा मागीन. ठेवियला जाऊन महाद्वारी महाद्वारी नवस म्या फेडिला. एका जनार्दनी जनार्दनी एकपण देखियला. जन्म मरणाचा मरणाचा फेरा मी चुकविला.